शेतकरी मित्रांनो, ही जर नवीन वस्तू जर तुम्ही बघितली नसेल तर ही बघून घ्या. हे रिटर्न वॉल आपल्या शेतकऱ्यासाठी काम येणारा वस्तू ही. तर हे असा रिटर्न वॉल तुम्ही आपल्या शेतीमध्ये जे आपले मोटरचे पाईप असते ह्याला आपण वापरू शकता. जे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वायटी दाखवली होती, वायटीला ज्यावेळेस तुम्ही एक सोलरची मोटर आणि एक लाईटची मोटर जोडता त्यावेळेस ती पाणी रिटर्न जाऊ नये म्हणून तशा जागेवर तुम्हाला हे रिटर्न वॉल वापरावं लागेल. तर रिटर्न वॉल वापरण्यासाठी मी तुम्हाला फिटिंग याची करून दाखवतो. आपली इकडच्या साईडनं येणारं पाणी आणि इकडच्या साईडनं ह्या अशा दोन फ्लॅन्स असतात, या दोन फ्लॅनच्या मध्यभागी हे रिटर्न वॉल असा सेट करायचा आणि हे असा सेट केल्याच्या नंतर पुन्हा एक त्याच्यावर परत एक रबरी पॅकिंग वापरायची आणि परत पुन्हा आपला इकडची एक फ्लॅन्स येणार त्याला. तर हे जर अशी जर आपली जोडणी जर केली तर हे पहा रिटर्न वॉल हे अशा प्रकारे लगेच काम करतोय. हे बघा, एकदम मस्तपैकी असा काम करतोय आणि कमी जागेत पण बसतोय. तेव्हा हे अशी इतक्याच जागेत फक्त हे रिटर्न वॉल बसतोय. तर हे जर रिटर्न वॉल पाहिजे असेल तर हेमंत ट्रेडर्स अँड किसान पॉईंट इथं संपर्क साधून तुम्ही हे रिटर्न वॉल नक्कीच मागून घेऊ शकता. धन्यवाद.